आज मी बनवली आहे उपवासाची खीर म्हणजेच रताळ्याची खीर. अगदी दहा मिनिटात होते, खायलाही अगदी स्वादिष्ट लागते. नमस्कार, मी शर्मिला, शर्मिला किचन होममध्ये आपलं मनापासून स्वागत. तर आता इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यानंतर त्यात एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तुम्हाला तूप तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना मी दोन मीडियम साईजचे रताळे घेतलेले आहेत, त्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. त्यानंतर या पद्धतीने आपण परतत राहायचं आहे. आता तुम्हाला वाटत असेल ते चिकटलं आहे कढईला, पण नाही चिटकलं ते. त्यात आपण दूध टाकल्यानंतर ना ते सगळं मिसळून येतं. त्यानंतर इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. त्यानंतर मी दूध वाढवलेलं आहे. दूध मी कमीत कमी दीड लिटरचा वापर केलेला आहे दुधाचा. त्यानंतर सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. दूध आपलं उतू जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सतत उकळी काढत राहायची आहे. त्याला एकदम खळखळून उकळी घ्यायची आहे. दोन तीन उकळ्या घ्यायच्यात. मला एवढी खीर घट्ट करण्यासाठी कमीत कमी दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं वेळ लागलेला आहे मीडियम गॅसवरती. त्यानंतर चवीप्रमाणे साखर ॲड करायची आहे आपल्याला. साखर टाकली की खीर जराशी पातळ होते. त्यानंतर ना आपल्याला परत ती आटवून घ्यायची आहे दहा ते पंधरा मिनटं. इथे मी बारीक केलेल्या काजूची पूड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर ना विलायची पावडर टाकून घेतलेली आहे. आपली खीर आता घट्ट झालेली आहे, म्हणजेच आपली खीर होत आलेली आहे. तुम्हाला खीर जेवढी घट्ट पातळ हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही खीर ठेवू शकता. मी याच कन्सिस्टन्सीला गॅस बंद करत आहे आणि खीर आता आपण गरम गरम सर्व करून घेऊया. त्यानंतर त्याच्यावरती सजवण्यासाठी मी इथे बारीक केलेले बदामचे तुकडे घातलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकून सजवू शकता किंवा प्लेनही छान लागते. खूप सुंदर झालेली होती, चव अगदी अप्रतिम होती. जर रेसिपी आवडली असेल तर शर्मिला किचन होमला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.